हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Disc. Discचा मराठी अर्थ चकती, वर्तुळाकार तुकडा, बिंब, ग्रामोफोनची तबकडी किंवा मणक्यातील कूर्चा होत आहे. Discला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The disc contains important files. दुसरा वाक्य आहे, He injured a disc while lifting weights. तिसरा वाक्य आहे, He played the music disc. चौथा वाक्य आहे, She bought a new game disc. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.